पकडला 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 मासा, एक नंबर.
नादच तुला.
भरपूर टायमानंतर. हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण जाणार आहोत खेकडे पकडायला रात्रीचे. आणि हा आमचा शेवटचा तुडसा असेल या वर्षातला. पुढच्या वर्षी बघूया आपल्याला टाईम कधी भेटेल, पण ह्या वर्षीचा हा शेवटचा असेल तुडसा. आणि आज आम्ही जाणार आहोत रात्रीचे खेकडे पकडायला. बघूया आपल्याला किती खेकडे भेटतात ते. आपण डबे लावले होते, डब्यामध्ये आपल्याला खेकडे नाही भेटले. एक मोठा फक्त साप दिसला होता, बाकी आपल्याला काय नव्हतं भेटलं. पण आता रात्री जाऊन ट्राय करूया किती आपल्याला खेकडे भेटतात ते बघूया. चला तर मग डायरेक्ट आता पर्यावरच. कालोख तर खूपच आहे आणि बॅटऱ्या पण आमच्याकडे कमी आहेत. जाऊया डायरेक्ट पर्यावरच. चला मित्रांनो, सुरुवात केली खेकडे पकडायला. आणि पाणी बघू शकता, खूप जास्त पाणी आहे पर्याला. विशाल पकडतोय, बंधाऱ्यावर आलेल्या आहे वरच्या. मोठी आहे, बारीक आहे. पकडला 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 मासा, एक नंबर.
नादच तुला. अरे आयुष्या, एक नंबर मासा धरला मासा ईशांनी.
विशाल एक नंबर यार मासा पकडतोय.
मी चांगली आई केली. नेक्स्ट टाइम लेके आएगा. मोठा आहे
हा एक नंबर. दाखव
भाऊजी.
खेकडा भेटला आहे. पकडला ना भयातला आहे आता. एक नंबर साईज आहे. हा का,
त्यात पण नाही.
एक नंबर अशी साईज आहे.
तिकडे गेली वाटतं आतमध्ये. तुला तट कुकर रे गेली मेला खाली.
आली. ती शांत आहे बिचारी.
एकदम शांत. भेटले.
एक नंबर काम आहे.
हे काम भारी केलं. भेटलं.
काय वाटतं बिल आहे फक्त हा.
एक नंबर. भरपूर टायमानंतर.
बारकीची हाय, बिलावर कोयती ठेवली.
हा बघ, आई शपथ, मुतला बेडू.
शी शी शी.
एक नंबर अशी साईज. हा, एवढा बघ मोठा आहे डोकरू.
काय यार. आईला तुझ्या ती. ठीक आहे.
मित्रांनो, आपण आलो होतो आणि काय आपल्याला खेकडे तर भेटले नाही जास्त.
मास.
जास्त आपल्याला मासेच भेटले. विशालनी काय करामती केल्याने त्या जालीत पकडले मासे, पाव किलोपर्यंत भेटलेत. आता जाऊया आपण घरी. चला, व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट करून सांगा. तर मला पण झोप आले, जातो आता घरी. Bye bye.
वीस खेळ चालू.
एवढेच भेटले,
एवढा पाऱ्या त्यांना मारली, बारक्यांना मारली.
एवढा पाऱ्याखाली गेले.
दररोज काय मग डबच किंवा डब्यात होते असतील हो, डब्यात होते असतील तेव्हा.
मासे भरपूर भेटले.